गणपतीची सोंड वाकडी, शरण पडते मी पाया. गणपतीची सोंड वाकडी, शरण पडते मी पाया. घागरीच्या बुंधनापाशी पाणी थंडगार ग. घागरीच्या बुंधनापाशी पाणी थंडगार ग. ते पाणी जाईला वाहिले, ते पाणी जाईला वाहिले. जाई काय वाढू लागल्या, जाई काय फुलू लागल्या. जाई काय वाढू लागल्या, जाई काय फुलू लागल्या. गणपतीची सोंड वाकडी, शरण पडते मी पाया. गणपतीची सोंड वाकडी, शरण पडते मी पाया. घागरीच्या बुंधनापाशी पाणी थंडगार ग. घागरीच्या बुंधनापाशी पाणी थंडगार ग. ते पाणी जुईला वाहिले, ते पाणी जुईला वाहिले. जुई काय वाढू लागली, जुई काय फुलू लागली. जुई काय वाढू लागली, जुई काय फुलू लागली. गणपतीची सोंड वाकडी, शरण पडते मी पाया. गणपतीची सोंड वाकडी, शरण पडते मी पाया. घागरीच्या बुंधनापाशी पाणी थंडगार ग. घागरीच्या बुंधनापाशी पाणी थंडगार ग. ते पाणी दुर्वाला वाहिले, ते पाणी दुर्वाला वाहिले. दुर्वा काय वाढू लागला, दुर्वा काय फुलू लागला. दुर्वा काय वाढू लागला, दुर्वा काय फुलू लागला. गणपतीची सोंड वाकडी, शरण पडते मी पाया. गणपतीची सोंड वाकडी, शरण पडते मी पाया. घागरीच्या बुंधनापाशी पाणी थंडगार ग. घागरीच्या बुंधनापाशी पाणी थंडगार ग. ते पाणी जास्वंदाला वाहिले, ते पाणी जास्वंदाला वाहिले. जास्वंद काय वाढू लागली, जास्वंद काय फुलू लागली. जास्वंद काय वाढू लागली, जास्वंद काय फुलू लागली. गणपतीची सोंड वाकडी, शरण पडते मी पाया. गणपतीची सोंड वाकडी, शरण पडते मी पाया.